मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला प्रश्न, अवनी लेखरा हे खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए ॲथलेटिक्स, बी नेमबाजी, सी तिरंदाजी, डी लांब उडी. उत्तर आहे बी नेमबाजी. पुढचा प्रश्न, मनीष नरवाला हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए नेमबाजी, बी ॲथलेटिक्स, सी तिरंदाजी, डी यापैकी नाही. उत्तर आहे ए नेमबाजी. पुढचा प्रश्न, कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र कोणत्या राज्यात आहे?
ये रहे आपके option.
A Rajasthan, B Gujarat, C Bihar, D Karnataka. उत्तर आहे ए राजस्थान. पुढचा प्रश्न, शिवसमुद्रम जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे?
ये रहे आपके option.
A Kerala, B Karnataka, C Maharashtra, D Tamil Nadu. उत्तर आहे बी कर्नाटक. पाचवा प्रश्न, संयुक्त राष्ट्रसंघ दिन केव्हा साजरा केला जातो?
ये रहे आपके ऑप्शन.
ए एकवीस ऑक्टोबर, बी बावीस ऑक्टोबर, सी चोवीस ऑक्टोबर, डी एकतीस ऑक्टोबर.
उत्तर आहे सी चोवीस ऑक्टोबर. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. तुमच्या आवडत्या खाण्यात कोणती डिश असते किंवा तुम्हाला काय खायला आवडतं? सोपा प्रश्न आहे. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.